तर मित्रांनो, आज आपण किर्ती कठियाचा दृष्टांत इयत्ता नववी मराठीतील तिसरा धडा याचे शुद्ध भाषेमध्ये रूपांतर करणार आहोत. तर चला आपण आधी त्याची जशी भाषा आहे ती बघूया. डोमग्रामी गोसावी यांचा ठायी उदयाचे मातीकाम होत होतः. तेसी बाजत होतः. तेणे भक्तिजनासी व्यापार होववेनाहा आन भट व्यापार करू लागले. नाथोबाये म्हणितले, नागदेया, तू कैसा कैसा काही हिवासी ना? तव भटी म्हणितले, आम्ही वैरागी काईसिया हिवू. यावरी सर्वज्ञे म्हण म्हणितले, वानरेया पोरा, जीवासी वैराग्य मिरवू आवडे हाडी एकू विकारूची की गा? यावरी भटी म्हणितले, जी जी निर्विकार तो कवन? सर्वज्ञे म्हणितले, वानरेया पोर, जीव विकारावेगळा केव्हेळाही जालाची नाही. मा तू काही वेगळा अससी हो का जी? यावरी गोसावी किर्ती कठियाचा दृष्टांत निरोपिल निरोपिला. कहुनी एकु कठिया असे तो भोगस्थानाची सुख शुश्रूषा करी, झाडी सडा सम्मार्जन करी. ते देखोनी गावाचे म्हणती, कठिये हो निके करीत असा, बरवे करीत असा. ते ऐकोनी दीडवा दीडवडीचा दिसवडी हात हात चढवी. तयासी देवता आपुले फळ नेदी. तयासी कीर्तीचेची फळ झाले. तर मित्रांनो, आता आपण याचं शुद्ध भाषेमध्ये रूपांतर करणार आहोत. डोमग्राम येथे गोसावी श्री चक्रधर स्वामी या यांचा मुक्काम असताना एके दिवशी सूर्योदयानंतर तेथे मातीकाम सुरू होते. पहाटेची वेळ असल्यामुळे तेव्हा कडाक्याची थंडी वाजत होती. त्यामुळे इतर भक्तिजनांकडून काम होत नव्हते आणि भट नागदेवाचार्य मात्र तशाही अवस्थेत काम करू लागले. नाथोबा त्यांना म्हणाले, नागदेवा, तुला कशी थंडी वाजत नाही? तेव्हा भट म्हणाले, आम्ही वैरागी, आम्हाला कसली आली आहे थंडी? यावर सर्वज्ञ चक्रधर स्वामी म्हणाले, वानरा पोरा, जीवाला वैराग्य मिरवायला आवडते. हाही एक विकाराचा आहे. यावर भट म्हणाले, तर मग संसारात निर्विकार कोण आहे? स्वामी सर्वज्ञ म्हणाले, वानरा पोरा, जीव विकारापासून केव्हाही वेगळा राहत नाही. मग तू काय वेगळा आहेस? भट म्हणाले, हो का स्वामी? यावर स्वामींनी किर्ती कठियाचा दृष्टांत कथन केला. कोणी एक पुजारी होता. तो मंदिरातील भोग भोगस्थानाची देखभाल करी, झाडलोट करी, सडा शिंपे. ते पाहून गावकरी म्हणत, पुजारी बुवा, तुम्ही चांगले कार्य करत आहात. किती सूर्य कार्य किती सुंदर कार्य करत आहात. ते ऐकून तो दररोज अधिक अधिक स्वच्छताच करू लागला. परंतु देवतेने काही त्याला त्याच्या कर्माचे योग्य ते फळ दिले नाही. त्याच्यासाठी कीर्ती हेच मोठे फळ झाले. धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.